नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. LokSabha निवडणुकीची अधिसूचना जाहीर होऊन देखील सुद्धा महाविकास आघाडीच काय, महायुतीच्या जागा वाटपाचा घोळ सुटत नाही आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललाय. महायुतीमध्ये चार जागा काय, यापेक्षा जास्त जागांचा घोळ आहे, पण चार जागांनी मात्र भाजपची डोकेदुखी वाढवलेली आहे. त्या जागा कुठल्या, या जागेवरचे वाद कुठले आणि वाद महायुतीतल्या कोणत्या पक्षांमध्येही आपण पाहिलं पाहिजे. माढा, बारामती, सोलापूर आणि सातारा आणि अमरावती या अशा जागा आहेत, या जागांमध्ये भाजपची डोकेदुखी आणखी वाढलेली आहे. एक तर कुठे राष्ट्रवादी पक्षासोबतचा घोळ आहे, तर दुसरीकडे शिवसेनेच्या शिंदे गटाला ही जागा सोडायची किंवा नाही याबाबतचा निर्णय होणं बाकी आहे. सातत्यानं नवी दिल्ली आणि मुंबई असा सगळा चर्चेचा प्रवास सुरू आहे. कधी फोनवरून तर कधी प्रत्यक्ष, सातत्यानं तीनही पक्षाच्या नेत्यांच्या चर्चा सुरू आहे आणि याचा अंतिम फैसला हा महायुतीच्या जागांचा हा नवी दिल्लीमध्ये होणार आहे. म्हणून तीनही पक्षांच्या नेत्यांना सातत्यानं दिल्लीची वारी करावी लागते आणि यात जे पी नड्डा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी सुद्धा केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या दरबारात या जागांचा वाद सुटणार आहे. पण त्याला सुद्धा खूप वेळ लागतोय. एकीकडे महाविकास आघाडीची जागा वाटपा संदर्भातली सर्कस सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीच्या संदर्भामध्ये नवी दिल्लीमध्ये सारखी खलबत सुरू आहे. आता आपण माढाची जागा बघूया. सर्वात आधी जर मोठा वाद राज्यामध्ये महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला तर तो सोलापूर जिल्ह्यातल्या माढामध्ये, जिथे सोलापूर आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यातल्या महत्वाच्या भागांचा या LokSabha मतदारसंघामध्ये समावेश आहे. माढामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर जे आता विद्यमान भाजपचे खासदार आहे, यांची उमेदवारी भाजपनं सर्वात आधी जाहीर केली आणि तिथून खऱ्या अर्थानं वादाला सुरुवात झाली. विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी congres पक्षामध्ये आणि आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये यांनी बंडाचं निशाण फडकवलं. दिवसभर चर्चा सुरू होती. मोहिते पाटील घराण्यातले सर्वच नेते एकवटले आणि त्यांच्यासोबत त्यांना मानणारे कार्यकर्ते आणि ते काही अजित पवारांच्या निर्णयाला अजिबात जुमानत नव्हते. खरं तर माढाची जागा ही अजित पवारांनाच हवी आहे आणि जर ती दिली गेली नाही तर साताऱ्याची जागा सुद्धा त्यांना हवी आहे. म्हणजे ही द्या नाहीतर मग ती जागा द्या. हे सारखं महाविकास आघाडीमध्येही सुरू आहे आणि ते महायुतीमध्ये सुद्धा सुरू आहे. आणि म्हणून माढाच्या जागेला म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या जागेला वाढता विरोध पाहून भाजपची डोकेदुखी खूपच वाढली आहे.
मोहिते घराण्यातील विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत धैर्यशील मोहिते पाटील आणि यांना ही माढाची जागा हवी आहे. पण रणजितसिंह नाईक निंबाळकर हे अजिबात मागे हटायला तयार नाही. मोहिते पाटील यांनी सर्वात आधी शक्ती प्रदर्शन केलं तर दुसऱ्याच दिवशी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपलंही शक्ती प्रदर्शन करत दाखवून दिलं की जनता आणि भाजपचे कार्यकर्ते नेते माझ्या पाठीशी आहेत. याचा फैसला नवी दिल्लीत होणार आहे. ही जागा हवी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाला आणि हीही शक्यता बोलून दाखवली जात आहे. जर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या म्हणण्यानुसार धैर्यशील मोहिते पाटील यांना जर माढाची उमेदवारी दिली नाही तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटातून लढण्याची तयारी सुद्धा त्यांनी चालवली आहे आणि हेच नेमकं भाजपला नको आहे. भाजपला इतका मोठा सोलापूर जिल्ह्यातला नेता आज घडीला शरद पवारांच्या गटात जाऊ द्यायला नको आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांना सुद्धा हे वाटतं की मोहिते पाटील हे अत्यंत बडप्रस्थ आहे आणि त्यांना सुद्धा आपल्याच गटामध्ये कायम टिकून ठेवायचं ही कसरत जशी भाजपसाठी आहे तशी ती राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी पण आहे. या जागेवरचा तिढा आणि या संदर्भातला फैसला नवी दिल्लीत होईल ज्यावेळी अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र असतील. देवेंद्र फडणवीस तसे नवी दिल्लीमध्ये पक्षाच्या बैठकीसाठी गेलेच आहे आणि निवडणूक समितीची भाजपची एक अत्यंत महत्वाची बैठक सुद्धा झाली. या बैठकीनंतर अमित शहा यांचा फैसला काय राहील हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. दुसरी जागा आहे बारामती loksabha मतदारसंघ. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीत बारामतीतून उभ्या राहत त्या सुप्रिया सुळे यांना टक्कर देणार आहे. नणंद भावजाई मधला हा निवडणुकीचा सामना खूप रंगतदार होणार आहे. पण या उमेदवारीला विजय शिवतारे यांनी विरोध केला आहे. अजित पवार आणि विजय शिवतारे यांच्यातलं राजकीय शत्रुत्व सर्वांनाच माहिती आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांचा सुद्धा वाढता विरोध लक्षात घेण्यासारखा आहे. समजा पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांनी जर अपक्ष बारामतीची जर जागा लढवली तर ती मारक ठरणार आहे महायुतीसाठी. कदाचित काही मतं ही सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुद्धा जाण्याची शक्यता आहे, कारण सुप्रिया सुळे यांना जी मतं मिळतील ती मतं कापण्याचा प्रयत्न हा विजय शिवतारे यांच्याकडून सुद्धा होऊ शकतो. दुसरा महत्वाचा मुद्दा यात असा आहे की अजित पवार यांना एकनाथ शिंदे यांचा तसा या महायुतीमध्ये विरोध आहे. आताच्या घडीला एकनाथ शिंदे हे कुणाचंही ऐकून घेण्याच्या परिस्थितीत नाही अशी राजकीय बातमी आहे. पण अर्थात अमित शहा यांच्या दरबारात ज्यावेळी फैसला होईल तो महायुतीचा अंतिम आणि एकत्रित फैसला असेल आणि तो सर्वच नेत्यांना मानावा लागेल. विजय शिवतारे यांच्या सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठका झाल्या, पण ते ऐकण्याच्या अजिबात मनस्थितीत नाही आणि त्यामुळे विजय शिवतारे हे कोणत्या पक्षाकडून लढतात का किंवा ते स्वतंत्रपणे अपक्षपणे निवडणूक लढतात का, हेही खूप महत्वाचं आहे आणि हे अजित पवार यांच्यासाठी अत्यंत आव्हानात्मक होऊन बसेल. अमरावतीची एक जागा अत्यंत महत्वाची आहे आणि भाजपाच्या चिन्हावर नवनीत राणा दोन हजार चोवीस ची अमरावती LokSabha मतदारसंघाची निवडणूक लढतील अशी अटकळ मानली जाते. अर्थात या जागेवरचा अंतिम फैसला काही होत नाही, पण नवनीत राणा यांना मात्र भाजपच्या स्थानिक नेत्यांचा खूप विरोध आहे. समजा नवनीत राणा यांना उमेदवारी दिली तरी सुद्धा भाजपमध्ये त्यांच्या उमेदवारीवरून बंड हे फडकण्याची तशी शक्यता कमी आहे, कारण असं म्हटलं जातं की भाजपमध्ये शिस्तीला आणि आदेशाला अत्यंत महत्व आहे आणि आदेशाचा तसा भंग होत नाही आणि पक्ष शिस्त सुद्धा मोडली जात नाही. पण स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध जर कायम राहिला तर त्याचा फटका नवनीत राणा यांना बसू शकतो, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या जोरावर नवनीत राणा यांनी लोकसभेचा हा मतदारसंघ जिंकला होता. हा तसा हा मतदारसंघ पाच वेळा शिवसेनेच्या खात्यात राहिलेला आहे, म्हणजे त्या अर्थानं शिवसेनेचा हा बालेकिल्ला आणि आता या बालेकिल्ल्यावर दोन्हीही आपला दावा ठोकतायत, म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट आणि उद्धव ठाकरे यांचा गट. पण महाविकास आघाडीमध्ये मात्र यशोमती ठाकूर यांच्या आग्रहामुळे बळवंत वानखडे जे दर्यापूरचे आमदार आहेत त्यांना महाविकास आघाडीची ही उमेदवारी दिली आहे. हा राहिला महाविकास आघाडीचा मुद्दा. पण महायुतीसाठी आणि खास करून भाजपसाठी सुद्धा हे खूप आव्हानात्मक झालंय की जर भाजप नेत्यांचा विरोध असेल, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा जर विरोध असेल तर स्वाभाविकरित्या नवनीत राणा यांच्या उमेदवारीच्या संदर्भात फैसला घेताना त्यांना खूप विचार करावा लागेल. पण या संदर्भात केंद्रीय पक्ष नेत्यांचा आग्रही आहे की त्यांनी कमळ या पक्षचिन्हावर निवडणूक लढवावी आणि त्यांच्या संदर्भात केंद्रामध्ये त्यांनी अनेक नेत्यांमध्ये आपलं मत हे चांगलं केलं होतं. पण दुसरीकडे नवनीत राणा यांचं एकंदरीत राजकारण गेल्या काही पाच वर्षातलं आपण पाहिलं आणि ते भाजपसाठी अनुकूल जरी असलं तरी या राजकारणामुळे अनेक बदल हे अमरावती जिल्ह्यात सुद्धा झाले आहे आणि ते नवनीत राणा यांना मागे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जी काही मतं मिळाली होती त्या मतांवर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम सुद्धा होऊ शकतो. आनंदराव अडसूळ जे दोन वेळा या मतदारसंघाचे खासदार होते त्यांचा सुद्धा आग्रह आहे की त्यांनी शिंदे गटाकडून ही निवडणूक लढवावी. समजा त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही तर कॅप्टन अभिजित अडसूळ जे दर्यापूरचे आमदार होते आणि त्यांना बळवंत वानखडे यांनी हरवलं सुद्धा होता काँग्रेसच्या आमदारांनी, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे की त्या कॅप्टन अभिजित अडसूळ यांची सुद्धा LokSabha लढवण्याची इच्छा आहे, म्हणून हा इथला तिढा सुद्धा वाढतोय आणि ती सुद्धा भाजपसाठी डोकेदुखी आहे.
आता साताऱ्याची जागा सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. उदयनराजे शिंदे हे नवी दिल्लीमध्ये तळ ठोकून आहे. अमित शहा यांच्यासोबत त्यांची बैठक होईल आणि या बैठकीनंतर अंतिम फैसला घेतला जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्लीत सांगितलं. आता उदयनराजे भोसले यांना सुद्धा स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध वाढतोय. म्हणजे भाजपच्या स्थानिक नेत्यांना निवडणुकीमध्ये जागा दिली जात नाही, त्यांच्या अस्तित्वाला मान्य केलं जात नाही आणि बाहेरच्या पक्षातून आलेल्या नेत्यांना प्राधान्य दिलं जातं, हे सुद्धा भाजपच्या स्थानिक नेत्यांना अजिबात पटत नाही. म्हणून उदयनराजे शिंदे यांच्या उमेदवारीला सुद्धा तिथून विरोध होतोय आणि म्हणून या जागेवर निर्णय घेण्यासाठी भाजपला उशीर लागतो. बरं, भाजपच्या गोटामधली ही बातमी. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार हे सुद्धा साताऱ्याच्या loksabha जागेवरती आपली नजर ठेवून आहे आणि त्यांच्या पक्षाला सुद्धा ही जागा पाहिजे. दुसरीकडे भाजपचे आमदार परिषदेचे, विधान परिषदेचे नरेंद्र पाटील यांचा सुद्धा आग्रह आहे की त्यांना भाजपनं सातारा लोकसभेच्या निवडणुकीचं तिकीट द्यावं, त्यांची सुद्धा तिथे ताकद आहे. तसे माथाडी कामगारांचे ते नेते आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं ते भाजपमध्ये आले, नवी मुंबईमध्ये सक्रिय असतात, सातत्यानं पक्ष नेत्यांच्या भेटी गाठी ते मुंबईत असल्यामुळे घेत असतात. पण दुसरीकडे साताऱ्यामध्ये सुद्धा त्यांचा प्रभाव आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा मराठा आंदोलनाचा विषय असो, माथाडी कामगारांचा विषय असो, कारण साताऱ्यातले बरेचसे माथाडा माथाडी कामगार हे मुंबई नवी मुंबईमध्ये काम करत असतात, त्यांना डावलून सुद्धा चालणार नाही, त्यांची मनधरणी सुद्धा भाजपला करावी लागेल. सोलापूरच्या जागेवर सुद्धा जे विद्यमान खासदार आहे त्यांना तिकीट नाकारलं जाण्याची शक्यता जास्त आहे आणि तसंच होईल सुद्धा. पण ही जागा भाजपला कोणत्या उमेदवाराला द्यावी हा सुद्धा त्यांच्यासमोर मोठा पेच आहे. आमदार राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाईल असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा उद्योजक मिलिंद काळे यांच्या नावाची चर्चा आहे आणि आणखी काही नावाची चर्चा आहे. माजी मंत्री सुभाष देशमुख यांची सुद्धा इच्छा आहे, म्हणून कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यावं या संदर्भातला निर्णय काही निश्चित होत नाही. आता या महत्वाच्या जागा याच्यामुळे भाजपची खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये डोकेदुखी वाढली, कारण मित्र पक्षाला नाराज केलं तर मित्र पक्षाच्या ची मतं, त्यांचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये किती जोरानं प्रचार करतील हेही महत्वाचं आहे. याचं कारण असं की महाविकास आघाडीला कितीही कमी लेखण्याचा प्रयत्न होत असला तरी सुद्धा वर करणे, बोलण्यातनं, पत्रकार परिषदेमधून तरी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी निवडणुकीत उभे राहतील त्याचा विचार मात्र महायुतीला करावाच लागणार आहे. कारण उद्धव ठाकरे यांचा गट आणि दुसरीकडे शरद पवार यांचा गट हा अत्यंत महत्वाचा आहे. नाराज लोकांना त्यांनी जर तिकीट दिलं आणि त्यांना आपल्या पक्षात घेतलं तर स्वाभाविकपणे तिथली मतं ही महायुतीच्या विरोधात जाऊन त्यांच्या उमेद उमेदवारांना निवडून येण्यामध्ये मोठा अडसर निर्माण होऊ शकतो. बरं, नाशिकची जागा सुद्धा ही भाजपसाठी डोकेदुखी नसली तरी ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटालाही हवी आहे आणि ती एकनाथ शिंदे यांच्या गटाला सुद्धा हवी आहे. आणि हीच जागा जर महायुतीमध्ये राज ठाकरे हे अधिकृतरित्या आले तशी घोषणा झाली तर त्यांना सुद्धा नाशिकची जागा हवी आहे. एकीकडे दक्षिण मुंबईची जागा ही ऑलरेडी आधीच शिवसेनेनं सोडून दिली आहे, तरी सुद्धा नाशिकच्या जागेवर मात्र भाजपचाही डोळा आहे आणि राज ठाकरे यांचा आहे, तसा तो शिर्डीच्या जागेवरही आहे. रामटेकमध्ये भाजपला आपला उमेदवार हवा आहे आणि कृपाल तुमाने यांचं नाव तिथून चाललं, म्हणजे ते आधीच खासदार आहे पण त्यांच्या खासदारकी वरती सुद्धा गदा येण्याची शक्यता आहे आणि ही उमेदवारी भाजपच्या चिन्हावर निवडून, म्हणजे असा उमेदवार हवा की जो भाजपच्या चिन्हावर उभा राहावा म्हणून हाही प्रयत्न सुरू आहे. असे काही शिवसेना शिंदे गटाचे काही उमेदवार असू शकतात जे भाजपच्या चिन्हावर लढवण्यासाठी त्यांना बाध्य केलं जाऊ शकतं. रामटेक आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपला उमेदवार उभा करायचा आहे, शिवसेनेला सुद्धा आपला उमेदवार उभा करायचा आहे. या जागा या दोन पक्षांमध्ये अत्यंत क्लिष्ट झाल्या, संकटाच्या झाल्या, आव्हानात्मक बनल्या आहेत. आता दुसरी जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची, यात मात्र भाजप आणि शिवसेनेची कसरत सुरू आहे. नारायण राणे यांना पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभं केलं जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्यांच्याशिवाय दुसरा असा प्रभावी नेता कोकणात या जागेवरती नाही. कारण या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गमध्ये जरी आता विद्यमान खासदार हे विनायक राऊत जरी असले तरी सुद्धा राणेंचा प्रभाव आपल्याला अमान्य करता येणार नाही. पण जो उद्धव ठाकरे गटाला इथे सभांना, त्यांच्या कार्यक्रमांना जो वाढता प्रतिसाद दिसतोय तोही भाजपसाठी चिंतेचा विषय आहे. उद्योगमंत्री किरण उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू आहेत किरण सामंत यांनी गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी या loksabha मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी आपली मोर्चे बांधणी केलेली आहे. ही मोर्चे बांधणी करत असताना सुद्धा नारायण राणे यांनी आधीच सांगितले की ही भाजपची जागा आहे, म्हणजे उमेदवार भाजपचाच उभा राहील. पण नारायण राणेची तशी आत्मज्ञ इच्छा नाही असं म्हटलं जात आहे. पण भाजपनं जर आदेश दिला तो त्यांना पाळावा लागणार आहे आणि हे नारायण राणे यांना सुद्धा माहित आहे. पण किरण सामंत मात्र हार मानायला तयार नाहीत. पण किरण सामंत यांना जर उमेदवारी शिवसेनेनं दिली नाही आणि भाजपनं जर माघार घेतली नाही तर किरण सामंत कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढू शकतात किंवा त्यांना कुठल्या पक्षात जायचं याचा फैसला होत नाही. अर्थात उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतरच काही पत्ते उघड होऊ शकतात. याशिवाय धाराशिव आणि गडचिरोली इथली इथल्या अशा दोन जागा आहे की गडचिरोलीमध्ये धर्मराव बाबा आत्राम जे विद्यमान मंत्री आहे त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी हवी आहे, पण त्यांना मग भाजपच्या चिन्हावर उभं केलं जाईल का तर तेही आपल्याला पाहावं लागेल. पण या जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपमधला वाद अजूनही सुटलेला नाही. धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे गटाचे आता विद्यमान खासदार ओमराजे नाईक निंबाळकर यांना टक्कर द्यायची आहे, पण ती जागा आहे शिवसेनेची म्हणून उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला शह देण्यासाठी शिवसेनेचे नेते सुद्धा सरसावले आहेत, पण ती जागा ही भाजपला ही हवी आहे आणि राष्ट्रवादी congres पक्षाला सुद्धा हवी आहे, कारण राष्ट्रवादी congres पक्षाची तिथे ताकद असल्याचं म्हटलं जात आहे. तिथे पद्मसिंह पाटील यांचे पुत्र जगजितसिंग राणा हे उभे राहू शकतात. यवतमाळ वाशिम मतदारसंघावर भाजपचा डोळा आधीच होता आणि तिथे भावना गवळी यांना वाढता विरोध आहे आणि दुसरीकडे संजय राठोड जे मंत्री आहेत त्यांना सुद्धा ही निवडणूक लढवायची आहे. यात शिवसेनेला निर्णय निर्णय तर घ्यायचाच आहे, पण ती जागा भाजपला सुद्धा हवी आणि भाजपचे नेते त्यासाठी आग्रह आहे. दुसरी बुलढाणा आणि असे काही खूप वेगळे मतदारसंघ अजूनही आहे, पण या जागेवरती काही निर्णय होतील, काही सहमती होऊ शकते. पण ज्या वरच्या मी पाच ते सहा जागा ज्या सांगितल्या त्यातला तिढा संपत नाही आणि दोन दिवसात तो तिढा संपवला जाईल असं देवेंद्र फडणवीसही म्हणतात, अजित पवारही म्हणतात, एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतात. पण महायुतीमध्ये तीनही पक्षांच्या नेत्यांमध्ये एकमत नाही आणि त्यांचे एका पेजवर नसल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. बऱ्याच गोष्टी या पूर्वी ऐकल्या जात होत्या, पण अजित पवारांना महायुतीमध्ये सहभागी करून घेतल्यानंतर मात्र या नेत्यांमधले वाद सुद्धा विकोपास गेल्याची सूत्रांची माहिती आहे. पण या रामबाण उपाय एकच आहे, महायुतीच्या नेत्यांना म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना आपला नेता कोण आहे असं विचारलं किंवा ते नाही न विचारलं सुद्धा नाही तरी सुद्धा ते सातत्यानं सभांमध्ये सांगतात की नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा हे आमचे नेते. हे नेते त्यांच्या पक्षाचे अधिकृत नेते नसले तरी महायुतीमध्ये हेच त्यांचे नेते आहे, ही महाशक्ती असल्याचं सांगितलं जात आहे. आणि जर त्यांनी हा निर्णय घेतला तर मात्र दोन्ही नेत्यांना हा आदेश त्यांचा दिल्लीतला मानावाच लागेल आणि जर त्यांना तो मानायचा नसेल तर वेगळं राजकीय चित्र काही निर्माण होऊ शकतं का हेही आपल्याला पाहावं लागेल. ज्यावेळी शिवसेना पक्ष फुटला त्यावेळी आणि नंतर राष्ट्रवादी congres पक्ष फुटला त्यावेळी हीच जोरात चर्चा होती की आता मात्र महायुतीमधले सगळेच मोठे नेते हे सत्तेत असल्यामुळे ते सत्तेची चव चाखतायत, पण ज्यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उभं राहायची वेळ पडेल त्यावेळी मात्र महायुतीमध्येही घमासान होईल आणि महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष, त्यातले दोन पक्ष फुटले असले तरी त्यातले वेगळे झालेले दोन गट जे मुळात गट होते उद्धव ठाकरे आणि शरद पवार गट, त्यांचं सुद्धा काय होणार? जागा वाटपाच्या संदर्भात सर्वच निर्णय हे सहमतीनं होतील का? ज्या सहमतीनं हे सत्तेत सहभागी झाले तेवढ्याच आत्मीयतेनं हे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहतील का आणि एकमेकांना मदत करतील का, असा अशी चर्चा सातत्यानं त्यावेळी होत होती. आता मात्र आपल्याला त्याचाच प्रत्यय येतो की निवडणूक आयोगानं निवडणुकीची अधिसूचना जारी केली असली तरी महायुती आणि महाविकास आघाडीतल्या उमेदवारांचा जागा वाटपाचा घोळ काही कमी होत नाही आणि हेच राजकारणातलं अंतिम सत्य आहे. कुणी कुणासाठी जागा सोडायला अजिबात तयार नाही.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra digital news channel subscribe केलं नसेल तर ते जरूर करा, जरूर करा. खूप धन्यवाद.